थोडी गती गती हरी भजना वीण काळ, हरी भजना वीण काळ, हरी भजना वीण काळ, घालवू नको रे. हरी भजना वीण काळ, हरी भजना वीण काळ, घालवू नको रे. हरी भजना वीण काळ. राग सोहनी. दोरीच्या सापा भिवनी भावा, दोरीच्या सापा भिवनी भावा, भेटी नाही जीवा शिवा जीवा शिवा. आता केदार मिश्र झाला. दोरीच्या सापा भिवनी भावा, भेटी नाही जीवा शिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे. अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे. हरी भजना वीर काळ, हरी भजना वीर काळ, घालवू नको रे. हरी भजना वीर काळ, हरी भजना वीर काळ, हरी भजना वीर काळ, घालवू नको. बारा मात्रा आहेत, बारा. मला येत नाही ना, ते आला असतं तर किती मजा झाली असती. सोनीच काढला वाटतं. स्वरात काही कळत नाही आपल्याला. राग बीग काय त्याच्यामुळे राग येत नाही. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, नित्य ध्यास जर असेल तर त्याची प्राप्ती होतेच. आता तुम्ही काढलाच म्हणून आता मलाही राग आला. फक्त पकवाजाचं धूमपान कमी करा आणि शाहीपान वाढवा, म्हणजे त्याच्यातून मला सम कळतो. ओम म्हणल्याच नंतर काय धरू? साऊंडवाले चांगलेच असतात, त्यांना क्वालिटी कळते, पण आपण बिघडून देतो. हे द्या, ते द्या, हे द्या, ते द्या. एवढे लोकांना एवढ्यांसाठी एक एक मिक्सर आणायचा घ्या. डोळ्यानं दिसणारी गोष्ट भ्रम आहे की ब्रह्म आहे, या गोष्टीचा थोडासा निचरा करू आपण. हम्म? नुसतं डोळ्यानं बघितलं तर माऊली ज्ञानोबाराय सांगतात ना, मी नाही विश्वास ठेवणार, ते ब्रह्मच आहे. म्हणून शब्द प्रामाण्याच्या पुढे जाऊन बुद्धी प्रामाण्यवाद जोडावा लागतो. ज्ञानोबाराय एकदा ब्रह्म आलं समोर, पण तो हा इथे आहे, पण तोच आहे का, यावरती थोडीशी चिकित्सा करतात. राग हमीर पासून रचना करतो.
रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने लोचने
थोडा
रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचने लोचने रूप पाहता लोचने
राग हमीर. बटिया
सुख
हळू आवाज कमी करा ना, बॅलन्स होतो ना, आवाज कमी जास्त होतोय.
सुख झाले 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 वो साजन सुख झाले
नका इफेक्ट कमी जास्त करू.
सुख झाले वो झाले वो साजन.
हा बटिया राग जय जयवंत.
सुख झाले वो साजन साजन साजनी सुख झाले वो साजनी
केदार
सुख झाले वो साजनी साजनी सुख झाले झाले वो साजनी
झाले वो साजनी. पिलू दे रे काना काना दे रे चोळिया गडी भजनी हा होता पिलू. सुख झाले हो साधन सुख झाले हो साधन. राग अहिर भैरव. माझ्या वडिलांना विचारलं होतं मी, बाप राग किसे कहते? त्यावेळेस त्यांनी मला पहिला राग हा ऐकवला होता आणि त्यात गाणं होतं, ही आभाळाची तोरण बांधून डोळ्यावरती, हे नजर उधळते काळजातली खिडकी, जवळ यावं मला पुसावं गुपित. ऐकले ना? तुम्हावर गेले. हा अहिर भैरव आहे, हा राग अहिर भैरव आहे. राग बहार. सुख झाले हो सुख झाले हो साधने साधने सुख झाले दिस झाले हो साजनी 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 सहा मिनिट राहिले तो हा विठ्ठल बरवा. रूप पाहता लोचन, डोळ्यानं बघायचं, पण सुख इथं झालं पाहिजे, सुख इथं झालं पाहिजे, केला पाहिजे. कुठे तो सांगा का जरा. ज्ञानदेव माने ज्योतीची निज ज्योती, ज्ञानदेव माने ज्योतीची निज ज्योती.
शाई पण वाढवा. देह उभी मूर्ती विटेवरी, देह उभी मूर्ती विटेवर, देह उभी मूर्ती, देह उभी मूर्ती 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 देह अलबेली रिदम बार अलबेली दा दिन दिन ना दिन दिन दा दगड दगड दत्त कट तक तक दान दगड दा दिन दिन ना दिन दिन दा दगड दगड दत्त दगड दा अलबेली लागा चुनरी में दाग छिपाऊं कैसे, देह उभी मूर्ती विटेवरी, है हार ते उभी मूर्ती विटेवर, पाहते पाहणे दुरी सारोनिया सारोनिया सारोनिया. पहिली चाल कोण कोण म्हटलं? तुम्ही दोघे ना? ते हे उभी मूर्ती विटेवर,
हे उभी मूर्ती
हा
विटे
हा सेट झालाय बघा, हा सेट झालाय बघा, थोडा दोन द्या.
ते उभे मूर्ती, ते उभी मूर्ती विटे.
तोहारे श्रीहरी पाहिला डोळे भरी,
पाहिला.
विठोबा.